हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण मोहिनी एकादशी याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मोहिनी एकादशी ही वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला साजरी केली जाते आणि या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णूंनी मोहिनी हे रूप धारण केले होते, ज्यातून त्यांनी अमृताचे वाटप केले. हे व्रत खूप शुभ मानले जाते आणि या दिवशी उपवास करणे, विष्णूची पूजा करणे तसेच पिंपळ आणि तुळशीची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मोहिनी एकादशीचे महत्त्व. या दिवशी भगवान विष्णूंनी केलेल्या एका विशेष कार्यामुळे या एकादशीला मोहिनी एकादशी असेही म्हणतात. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि पुण्यप्राप्ती होते असे मानले जाते. या एकादशीला भगवान विष्णूसोबत पिंपळ आणि तुळशीची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे, कारण पिंपळात विष्णूचा वास असतो आणि तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते. या दिवशी उपवास करण्याची परंपरा आहे. भगवान विष्णूंची पूजा करणे आवश्यक आहे. यासोबत पिंपळ आणि तुळशीची पूजा करणे अधिक फलदायी मानले जाते. व्रत आणि कथा. या दिवशी व्रत कथा ऐकल्याने 1000 गायी दान केल्याचे पुण्य मिळते अशीही एक मान्यता आहे. जो व्यक्ती मोहिनी एकादशीचे व्रत करत असेल त्याने आदल्या दिवशी अर्थात दशमी तिथीच्या रात्री व्रताच्या नियमाचे पालन केले पाहिजे. व्रताच्या दिवशी एकादशी तिथीत व्रत करणाऱ्याला सकाळी सूर्योदयाच्या आधी उठायला पाहिजे आणि स्नान आदी करून स्वच्छ वस्त्र धारण केले पाहिजे. या दिवशी विष्णूसोबत रामाची पूजा देखील केली जाते. व्रताचे संकल्प घेतल्यानंतरच व्रत करायला पाहिजे. संकल्प या दोन्ही देवांसमोर घ्यायला पाहिजे. देवाची पूजा करण्यासाठी कलश स्थापन करून त्यावर लाल रंगाचे वस्त्र बांधून सर्वप्रथम कलशाची पूजा केली पाहिजे. त्यानंतर यावर देवीची प्रतिमा ठेवावी व त्या प्रतिमेला स्नानादी करून शुद्ध करून उत्तम वस्त्र घालायला पाहिजे. नंतर धूपदीपाने आरती करून फळांचा प्रसाद दाखवायला पाहिजे. तो प्रसाद वितरित करून ब्राह्मणांना भोजन व दानदक्षिणा द्या. रात्री देवांचे कीर्तन करून मूर्तीच्या समीप झोपायला पाहिजे. अशी आहे मोहिनी एकादशी व्रताची कथा. सरस्वती नदीच्या काठी भद्रावती नावाचे नगर होते. तेथे धृतिमान नावाचा राजा राज्य करत होता. त्या नगरात एक बनिया राहत होता. त्याचे नाव धनपाल होते. तो विष्णूचा परमभक्त होता आणि नेहमी पुण्यकर्मात व्यस्त राहत होता. त्याचे 5 पुत्र होते. सुमना, धृतिमान, मेधावी, सुकृत तथा धृष्टबुद्धी. धृष्टबुद्धी सदा पापकर्मात लिप्त राहत होता.
अन्यायाच्या मार्गावर चालून त्याने आपल्या वडिलांचे सर्व धन बर्बाद केले होते. मोहिनी एकादशी ही भगवान विष्णूंच्या आवडत्या एकादशींपैकी एक आहे. ही वर्षातील प्रमुख एकादशी तिथींपैकी एक मानली जाते. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की भगवान विष्णू यांनी या दिवशी मोहिनीचे रूप धारण केले होते आणि सर्व देवतांना अमृत मिळवून दिले होते. त्यामुळे या एकादशीला मोहिनी एकादशी म्हणून ओळखले जाते. त्यांचे हे मोहिनीचे रूप सत्याचे रक्षण आणि वाईटाचा नाश यांचे प्रतीक मानले जाते. या दिवशी भगवान विष्णूंचा उपवास करून पूजा केल्यास उपासकाला सुख, संपत्ती आणि मोक्ष मिळतो असे सांगितले जाते. मोहिनी एकादशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. स्वच्छ कपडे परिधान करावे. यानंतर श्री विष्णूंना पिवळे कपडे अर्पण करा. तांदूळ, फुले, तुळशीची पाने, धूपदीप दाखवावा. मनोभावे नैवेद्य अर्पण करावा. तुम्ही उपवास करणार असाल तर मोहिनी एकादशीची कथा ऐकावी किंवा वाचावी. या दिवशी रात्री जागणे शुभ असते. तुम्ही भगवान विष्णूंचे स्मरण रात्रभर करू शकता. द्वादशी तिथीला सूर्योदयानंतर तुळस पाण्यात टाकून आंघोळ करावी. यानंतर उपवास सोडावा. ब्राह्मणाला अन्न आणि दान देऊन व्रत करा. पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनाच्या वेळी अमृताचे भांडे बाहेर आले होते. अशा परिस्थितीत अमृताचे भांडे मिळवण्यासाठी देव आणि राक्षसांमध्ये गोंधळ निर्माण झाला होता. देवांनी राक्षसांना हरवणे गरजेचे होते. अशा परिस्थितीत सर्व देव श्री विष्णूंकडे गेले आणि त्यांना समस्येवर तोडगा काढण्याची विनंती केली. यानंतर श्री विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण केले आणि राक्षसांना मंत्रमुग्ध केले. अशा पद्धतीने सर्व देवांनी अमृत प्यायले आणि ते अमर झाले.